कवठे एकंद येथे श्रावणी सोमवार निमित्ताने यात्रेचे स्वरूप बहरले. तासगाव तालुक्यातील कवठे एकंद येथील ग्रामदैवत श्री सिद्धराज देवस्थानची श्रावणी सोमवार निमित्ताने यात्रेचे दरवर्षी आयोजन करण्यात येत असते. मंदिरामध्ये श्रावण महिन्यात सकाळपासून देवदर्शनासाठी भाविकांची गर्दी होत असते. खेळणी, मिठाईची दुकाने, भेळ, आईस्क्रीम गाडे यामुळे यात्रेचे स्वरूप बहरले. भक्ती आणि परंपरांचा अनोखा संगमच ग्रामदैवत श्री सिद्धराजाच्या सीमोल्लंघन पालखी सोहळ्यादरम्यान साकारला जातो. सुमारे 1250 वर्षापूर्वीचे सिद्धराज देवालय असल्याचे पुरावे पद्मपुराण, केदार विजय या ग्रंथात पाहायला मिळतात. सिद्धराज देवस्थान म्हणजे कपिल महामुनींचे समाधीस्थळ. त्यावर महादेवाची पिंड आहे. पिंडीवर कपिल मुनींचा मुखवटा असून मुख्य गाभाऱ्यात चांदीने मढवलेले प्रभावळ आहे. शिवाचे स्थान असणाऱ्या या देवालयात महाशिवरात्री, श्रावणी सोमवार, आषाढी दशमी, विजयादशमी या दिवशी यात्रा भरते. त्याचबरोबर रामनवमी उत्सव, पारायण सोहळा, दासबोध पारायण सोहळा, दत्त जयंती, तुकाराम बीज, हनुमान जयंती, गोपाळकाला, दहीहंडी असे विविध उत्सव मंदिरात साजरे होतात. श्रावण महिन्यात होणाऱ्या उत्सवांचे यात्रेच्या नियोजनासाठी बिराड सिद्ध देवस्थान ट्रस्ट, गुरु पुजारी, ग्रामपंचायत, ग्रामस्थ, भाविक सहकार्य करत आहेत. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, कवठे एकंद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.